नमस्कार. तर आज वातावरण पाहू शकता तुम्ही, इथं जहाज वगैरे पण आहे आणि आपली नदी वगैरे आहे. खूप अतिशय सुंदर असं वातावरण आहे, मनमोहक. तुम्हाला मी काय सांगू शकतो, मी खूप दुरून जे लोक येतात इथं वारीसाठी, वारकरी समाज वगैरे सर्व लोक येतात. विचार करा, एवढ्या दुरून दुरून आपले लोक येतात फक्त कशासाठी? फक्त मनाला शांती भेटण्यासाठी. आणि शांती आपल्या संत तुकाराम महाराजांच्या जे आहे तिथंच येते आणि ते म्हणजे आपलं देहूगाव. तर तुम्ही नाही येऊ शकत तर मी तुमच्यापर्यंत देहूला आणतो, तुमच्यापर्यंत देवाला आणतो. आणि माझ्या देवदर्शन ब्लॉग, जो आपला ब्लॉग आहे देवदर्शन, हा याच्यासाठी आहे की जे लोक नाही येऊ शकत त्यांच्यासाठी मी आहे, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, सर्व काही. तर तुम्ही शेवटपर्यंत अजून पहा. आपण आता जाऊ मंदिरकडे.